पटापटा भरीते बाई मम्मा यायच्या आधी ती म्हणली दोन चारच ने आणि मी लय मोठे नेणार आहे पंचवीस तीस म्हणजे लय दिवस जाते ना ती तिकडं ब- अं, कपड्यामध्ये गुंतली तर सणा सणा भरीते आणि घेऊन जाते पटकन गाडीमध्ये ठेवल्या कशाची बघत ती पुन्हा म्हणता येईन काय तिला समजलं तरी
कायच करती बाई इतक्या वडू झाली ही पोरगी घरामध्ये दिदू काय बोला ना बिन काहीच करीना काय करते गड्या? अगो बाई. काय करायला लागली बाई तू
अं, बस ना
अगं पण काय केलं तू
मी काय नाही मी अंडे भरीते
अगं बाई दोन चार म्हणलं होतं तुला
दोन चारच आहेत ग तांदूळ आहेत त्याच्यात.
अगं दोन चार म्हणलं होतं आम्हाला बी लागत ना बाई काय एक एक सापडून आणते मी आणि भर म्हणलं की सगळेच भरले
अगं ही अगं ही पाटी खराब झाली ही पाटी धुवून काढ आणि डबल अंडे ठेवू आता एवढं मी घेऊन जाते पाटी देऊ
तसं नसतं बाई ऊस खा म्हणलं की ऊसाची मुळी सकट उपटून नसतं खावा लागत काम करायचं म्हणलं की तिला जमत नाही आ, घराभरी कराय पटकीन येती
तिला तिला डॉक्टर म्हणले तो अंडे खा
हा माझं काय झालंय माहिती का माझं haemoglobin vitamin minerals iron कॅल्शियम क्षार अं, ज्वार गवार माझं सगळं शरीरातलं कमी झालंय
क्षार. गवार
कशाने कमी होतंय ग तुझं काम नाही धंदा नाही काय नाही आयता डबा नीती आयत तुला सगळं हितू नाही आणि तुझं सगळं बरं कमी झालं डॉक्टर बरं माहित नाही एखादी बार काम करू लाग म्हणून याम कर काम कर जरा पटापटा उरकी
अयो! बघ मला उठता सुद्धा याय नाही. उठता सुद्धा याय नाही. गाय मला उठ
नाही होय तिथं दुखत आहे.
म्हातारी झालीस होय
अगं थोडेच आहेत ग हे त्याच्यामध्ये ना
अगं बाई आम्हाला ठुलच काय एखादं
मामी तिथं दुखत आहे होय
दुखत आहे गाय माझं मला म्हणलंय
अगं कशाने दुखत आहे आमचं दुखत आहे आमच्या हातापाय दुखत आहेत आम्ही म्हातारे झालो काम नाही धंदा नाही काही नाही दुखत आहे बरं तुझं शेलक डॉक्टर बी खा म्हणतोय कोणता डॉक्टर तरी आहे ग तुला शेलक खायचं सांगतोय
तुम्हाला अग आता तुम्हाला आणखीन कोंबड्या द्यायच्या नाहीत का रोज
ना तू अजून यायची ना एका दिवशी भरून नेशील
मग मला तर आता न्यावंच लागते ना मला इलाजच नाही मी काय नाही मी बाहेरचे खाईन बरं का पण डॉक्टर म्हणलाय गौरान आणि घरचे आणि ट्रस्टेड खा
अगं बाई निमे न्यायचे निमे तरी ठेवायचे तुला सांगितलंय डॉक्टरनी तर होते नव्हतेच काटा काढला सगळा
आता जाऊ दे तुम्हाला काय गरज आहे अंडे खायची ग तुमच्या इथं कोंबड्या इथं कोंबडी खात खायची कोंबडी
कोंबड्याला बघूनच आमचं पोट भरत आहे आणि आम्ही कोंबड्याचे अंडे गोळा करून ठेवतो ना तू आयता काटा काढून घेऊन जा जा.
आता जाऊ दे भरलेत भरलेले कशाला हे करायचे नाही ग उगाच
बघ बाय तुझ्या मनाने काय बी कर बाई काम करू लागाय नाही येत ठुले तर तुझ्या बापाने पाडा आणून
ह्याच्यात काय आहे? अगं बाया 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 पप्पा पाड आणलेत काय बरं झालं बरं झालं मला पाडवलंय आवडत आहेत गाय
बाप म्हणला माझ्या लेकीला पाड ठू आणि मी अंडे आम्हाला ठुलते म्हणलं लेकराला अर्धे निमी द्यावा तर सगळा काटा काढला आणि पाडाची पिशवी गोळा करून निघाली बरं मी धुणं धुते तू तेवढ्या भाकरी कर
त्याला हे गोटी कल्टी मार
आता मला जायचंय
अगं कर की बाई एखादी बार तरी कर की.
नाही नाही ओ मामी ते सर येऊन थांबलेत आम्हाला त्यांच्याकडे काम आहे
हा.
दोघं बी सारखे आहेत, वा नाही मायला कुणी
चला ये लवकर
अगं माझं शार कमी झालंय शार भरायचंय
नाही
चला ये लवकर ते येऊन थांबले ते सर येऊन थांबले ते
सारखे सारखे आहेत नवरा बायको दोघं बी.
सर येऊन थांबलेत ग तिकडं
तुमचे सर म्हणले असते ना आई तर गबाळ घेऊन या
नाही ते सर म्हणले ते लवकर या
सारखे आहेत दोघं
आणि आपल्याला स्वयंपाक हो.
बघू पुन्हा एवढं ठेवून येऊ वापस
पुन्हा वापस येऊ ठेवून नाही तर ह्यातले काढून घेईन ते मम्मा मी थोड्या वेळाने येते तर स्वयंपाक करून ठेवू बर का म्हणजे
हम्म, ठेवून वापस येऊ चल.
तुला लाज आहे का ग हा?
मी धुणं धुते म्हणलं पावसा पाण्याच्या आधी वाळून तू स्वयंपाक करता अजून माघारी येते का गं? इथंच थांबून कर ना.
नाही नाही जाऊ जाऊ जाऊ. हे चल चला लवकर.
अगं ते सर थांबले काय ग चल.